अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सावंतवाडीचा आठवडा बाजार भरतो त्या ठिकाणी मोठे वृक्ष असून त्यांच्या जीर्ण फांद्या तोडाव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते आणि हॉकर संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी केली आहे. पाहूयात.
सावंतवाडी शहराचा आठवडा बाजार गोडाऊनच्या समोर भरतो आणि तिथे जुनी जी कोर्टाची जुनी कोर्टाची इमारत आहे तिथे जुनी झाडं आहेत ज्या ज्याच्या फांद्या ह्या रस्त्यावर आलेल्या आहेत. त्याच रस्त्यावरती आठवडा बाजार भरतो आणि त्याच रस्त्यावरून आठवडा बाजारासाठी येणारे ग्राहक आणि आठवडा बाजारातले व्यापारी बसतात. ह्या फांद्या पडून जो सावंतवाडीत मध्यंतरी दीड वर्षापूर्वी जी घटना घडली होती अशा स्वरूपाचा अपघात घडण्याची देखील शक्यता आहे. अलीकडेच सावंतवाडी शहरातील अशीच रस्त्यावर आलेल्या फांद्या जी सावंतवाडी कोर्टात च्या आवारात होत्या त्या झाडाच्या त्या तोडलेल्या आहेत. तर तशा स्वरूपाची ह्या झाडाच्या फांद्या तोडण्याची आवश्यकता आहे. अन्यथा सावंतवाडी शहरातील नागरिकांना एका गंभीर अपघाताला तोंड देण्याची पाळी येण्याची शक्यता आहे. केवळ आठवडा बाजारासाठीच इथे ह्या रस्त्याचा वापर होतो असं नाही. मंगळवार सोडला तरी इतर दिवशी या रस्त्यावरून कित्येक नागरिक प्रवास करत असतात, ये जा करत असतात. याच रस्त्याचा वापर करून इथल्या एस पी के कॉलेजमध्ये जाणारी मुलं जातात. त्याशिवाय तिथे मदर क्वीनसारखी शाळा आहे जिथे लहान मुलं येतात, त्यांचे पालक येतात. ती मुलं त्यांचे पालक याच रस्त्याच्या म्हणजे ह्या फांद्या आहेत त्या त्याच्या खालूनच जातात. उद्या एखाद्या पालकावरती ती फांदी पडू पडू शकते, विद्यार्थ्यांवरती पा फांदी पडू शकते आणि त्याच्यातून मोठा गंभीर अपघात घडण्याची शक्यता आहे. तरी इथल्या प्रशासनाने त्याची गंभीर दखल घ्यावी. जसं मारुती मंदिरच्या समोरच्या फांद्या तोडल्या तशाच स्वरूपाच्या ह्या आठवड्या बाजारातल्या च्या ठिकाणा म्हणजे रेस्ट हाऊसच्या समोरच्या फांद्या ह्या तातडीने तोडा तो तोडाव्यात. कारण पावसाचा पावसामुळे त्या फांद्या अधिक रस्त्यावर येतात. पावसाचा भार, पाण्याचा भार आला की त्या फांद्या अधिक रस्त्यावरती येतात आणि त्याच्यामुळे गंभीर स्वरूपाचा अपघात घडण्याची शक्यता आहे. तरी प्रशासनाने याचं गांभीर्याने द लक्ष घालावं आणि दखल घेऊन लवकरात लवकर या फांद्या तोडाव्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.